हॅलो फ्रेंड्स, आपला चॅनल Food Corner मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण चिकन कोरमा कसा बनवायचा याची रेसिपी पाहणार आहोत. बनवायलाही खूप सोपा आणि खायला टेस्टीच बनतो. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. चला तर मग आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात.
चिकन कोरमा बनवण्यासाठी चिकन घेतलेलं आहे. अर्धा किलोच्या प्रमाणात चिकन याला व्यवस्थित साफ केलं आहे आणि 2 ते 3 पाणी स्वच्छ धुतलेलं आहे. चला तर आपण चिकन कोरमा बनवायला सुरुवात करूया. सर्वात आधी आपल्याला चिकन कोरमा बनवण्यासाठी जी ग्रेव्ही आहे त्याचा मसाला तयार करायचा. त्यासाठी कांदा तळायचा आहे. कढईमध्ये तेल टाकायचं, भरपूर टाकायचं कांदा तळण्यासाठी. एक 5 ते 6 चमचे तेल टाकायचं आहे. तेल थोडंसं गरम झालेलं आहे, त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. उभा चिरला आहे मी, बारीक कांदा आहे. मोठे कांदे असतील तर 2 घ्यायचे, हे छोटे कांदे म्हणून मी 4 कांदे घेतलेले आहेत. आणि असे असे लांबे लांबे चिरून घ्यायचे, जेणेकरून ते तळतात व्यवस्थित, तळायला लागेल. याला फास्ट गॅसवर तळायचं आहे आपल्याला. तळताना थोडंसं मीठ टाकूयात, लगेच तळतात. हा जो आपण कांदा तळून घेणार आहेत याची पेस्ट आपण त्या ग्रेव्हीमध्ये टाकतो, जेणेकरून त्या ग्रेव्हीला छान टेस्ट येते. याचीच मेन टेस्ट असते चिकन कोरम्याला. आता त्याला एकत्र करायचं आहे. कांदा लवकर तळण्यासाठी याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकते मी. कांदा आपल्याला छान असा लालसर, जेवढा डार्क लाल कलर येईल तिथपर्यंत आपल्याला परतवायचा आहे. एकदम पूर्ण काळा करायचा नाही आहे. कांदा परतून होतोय तोपर्यंत आपण बाकीचं जे वाटण आहे ते करून घेऊयात. वाटणासाठी लसणाच्या पाकळ्या आहेत 4 ते 5, अद्रकचा तुकडा एक घ्यायचा मोठा, छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आणि मिरच्या घ्यायच्या 5 ते 6 मिरच्या टाकायच्या. बस वाटणासाठी आपल्याला एवढंच टाकायचं आणि तिन्हीची चांगली पेस्ट करून घ्यायची. याच्यामध्ये कोथिंबीर वगैरे नाही वाटायची, ती वरतून टाकणार आहोत. चला तर इथे आपला कांदा छान असा परतून झालेला आहे, तुम्ही बघू शकता छान लालसर असा कलर आलेला आहे. इथपर्यंतच आपल्याला भाजायचं आहे, चांगलं तळायचं आहे. त्याला प्लेटमध्ये काढूयात, तेल नितळून काढायचं व्यवस्थित, सगळं काढून घ्यायचं आणि आपल्याला थंड व्हायला ठेवायचं आहे. हवेला थंड झाल्यानंतर त्याची पेस्ट करायची आहे. याच तेलामध्ये आपण चिकन फोडणीसाठी टाकूयात. त्यासाठी तेलामध्ये थोडेसे खडे मसाले टाकायचे, मोजकेच, जास्त नाही. तेजपत्ता, 2 तेजपत्ते आहेत, 2-3 विलायच्या आहेत. याचे तोंड असे थोडेसे खोलून टाकायचे, जेणेकरून जो फ्लेवर आहे तो छान ग्रेव्हीमध्ये उतरतो. थोडे दालचिनीचे 2-3 तुकडे टाकते, 2-3च लवंगा आणि 1 चमचा ही शहाजिरा आहे. याला थोडंसं परतवायचं बारीक गॅसवरती, थोडंसं मिक्स करते आणि हे मसाले तेलात थोडे परतले की नंतर यामध्ये लगेच आपल्याला चिकन टाकायचं आहे. आपण जे धुवून घेतलेले व्यवस्थित स्वच्छ चिकन हे लगेच ॲड करते. चिकन मिक्स करूया.
चिकन आपल्याला छान असं मीडियम गॅसवरती चांगलं परतवायचं आहे आणि चिकन परतवत असताना त्याच्यामध्ये आपल्याला सुके मसाले वरतून ॲड करायचे. चिकन 5 ते 10 मिनटं चांगलं परतलेलं आहे. तर त्याच्यामध्ये आपण जी पेस्ट केलेली आहे आलं लसूण आणि हिरवी मिरचीची ती टाकायची आहे आणि हिलाही चांगलं एकत्र करायचं. याचा कच्चा वास जाईपर्यंत चांगलं असं परतवायचं. चिकन कोरमा बनवण्यासाठी म्हणजे कोरमा जो असतो तो बनवायला याच्यामध्ये आपण ही पेस्ट करून टाकणार आहोत. काजू घेतलेले 10 ते 12 आणि बदाम आहेत हे पण 10 ते 12 घेतले. त्याला व्यवस्थित गरम पाण्यामध्ये 2 तासावर भिजत ठेवलेलं तरी चांगले भिजलेले. त्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे, चांगली बारीक पेस्ट करायची आहे आणि आपण नंतर चिकन कोरम्यामध्ये टाकणार आहोत. चिकन चांगलं असं परतून झालेलं आहे, त्याला चांगलं पाणी पण सुटलेलं आहे. तर यामध्ये आपण सुके मसाले ॲड करूयात. सुक्या मसाल्यांमध्ये हळद 1 छोटा चमचा, लाल तिखट 2 चमचा आहे, जिरा पूड आहे 1 चमचा आणि धणापूड 2 चमचा आहे. तर हे सगळं टाकून घ्यायचं, एकत्र मिक्स करूया. मसाले आपले चांगले असे एकत्र करून झालेले आहेत. आता गॅसची फ्लेम पूर्ण स्लो करायची आपल्याला आणि याच्यावरती बारीक गॅसवरती झाकण ठेवून आपल्याला चिकन शिजू द्यायचं आहे. चिकन पण छान असं मसाल्यामध्ये परतून झालेलं आहे, तुम्ही बघू शकताय. तर यामध्ये आपल्याला आता दही टाकायचं आहे. ते दही टाकणं काय करायचं, गॅसची फ्लेम एक तर एकदम स्लो करायची नाही तर मग बंद करायचं. मी गॅसची फ्लेम बंदच करते आणि फेटून घेतलेलं दही टाकायचं आहे. एक छोटी वाटी दही, म्हणजे वाटी म्हणजे चमचे म्हणलं तर 5 ते 6 चमचे असतील. याला व्यवस्थित फेटलेलं आहे, हे ॲड करते. मी गॅस बंद केला आणि याला एकत्र करायचं. छान दही एकत्र झाल्यानंतरच आपल्याला गॅसची फ्लेम चालू करायची. गॅसची फ्लेम का बंद करायची, कारण की दही फाटू शकतं, कधी कधी दही फाटतं पण, म्हणून मग गॅसची फ्लेम बंद करूनच दही टाका. एकत्र करू आणि आता गॅस आपण चालू करू शकतो. दही पण छान असं चिकनमध्ये एकजीव झालेला आहे. तर यामध्ये आता आपल्याला कांद्याची पेस्ट केलेली आहे ती टाकायची. याला चांगलं असं बारीक वाटायचं आहे. 2 ते 3 चमचे झालेले आहे, सगळी टाकते आणि हिलाही चांगलं आपल्याला एकत्र करायचं आहे. याचाच मेन फ्लेवर असतो चिकन कोरम्याला. आणि आपण जी काजू आणि बदामची पेस्ट केली आहे ती पण आपल्याला नंतर ॲड करायची. मीठ टाकूया आता चवीनुसार आणि यालाही चांगलं एकत्र करायचं मीठ टाकल्यानंतर पण. आणि लगेच आपण काजू आणि बदामची जी पेस्ट केलेली आहे ती टाकायची. यालाही चांगलं मिक्स करायचं. गॅसची फ्लेम स्लोच आहे, स्लो गॅसवर आपण मसाले चांगले असे परतवायचे आहेत. आणि त्यामध्ये आपण गरजेनुसार पाणी टाकून चिकन शिजवणार. एकदम पातळ ग्रेव्ही करायची नाही, ती ग्रेव्ही असते चिकन कोरम्याची. आपण यामध्ये गरजेनुसार पाणी टाकूयात. पाणी टाकूया, त्याच्यामध्ये मसाले वाटलेलंच पाणी आहे, 1 ग्लासाच्या प्रमाणात पाणी आहे. मिक्स करूयात. गरजेनुसार पाणी टाकायचं, आपल्याला एकदम पाण्याचा अंदाज येत नाही. आणखी अर्धा ग्लास यामध्ये पाणी ॲड करूयात, कारण की चिकन शिजायला पाणी लागतं.
आणि आता त्याला चांगले उकळी आलेले. उकळी आल्यानंतर आपण गॅसची फ्लेम मिडियम किंवा स्लो ठेवून चिकन शिजू द्यायचं. चिकन व्यवस्थित शिजेपर्यंत आपल्याला वाट बघावी लागेल. चला तर फ्रेंड्स, इथे छान असा आपला चिकन कोरमा खाण्यासाठी तयार झाला आहे. तुम्ही बघू शकताय छान अशी थिक ग्रेव्ही झालेली आहे आणि आता सुगंधही छान मस्त येतोय. असा चिकन कोरमा जास्त पातळ ग्रेव्ही नसते आणि जास्त घट्ट नसते. तर यावरती आपण थोडासा गरम मसाला टाकूयात आणि अजून छान फ्लेवर येतो. एक पाव चमचावर टाकायचा, जास्त नाही टाकायचा. आणि कसुरी मेथी टाकायची आपल्याला, थोडीशी बारीक करून टाकूयात कसुरी मेथी. ही ऑप्शनल आहे, ह्याच्यावर तुम्ही कोथिंबीर टाकली तरी चालेल. मिक्स करूयात आणि गॅस बंद करून गरमागरम हा चिकन कोरमा आपण सर्व करूयात खाण्यासाठी. तर फ्रेंड्स, हा चिकन कोरमा तुम्ही आपलं ऑप्शनलला रोटी किंवा नान वगैरे सोबत पण खाऊ शकतात, पण मेन म्हणजे हा जिरा राईससोबतच खूप छान लागतो. तुम्ही नक्की ट्राय करून पहा.